विधानभवन पोलिसांनी भिंत करून उभे राहिले, कोणाशी बाईट घ्यायची नाही, कोणाला काही कव्हरेज करत नाही, अशा प्रकारे सगळे ढकलत होते. खूप वाईट पद्धतीने
एक पोलीस अधिकारी येऊन सांगतो तुम्हाला बघून घेईन.
कव्हरेज करू नका, कव्हरेज करू नका म्हणून
सर, हा विषय खूप
लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. आंदोलन नाही कव्हर करायचं मग काय करायचं? ऐका ऐका, आणि साहेब वरती पोलिसांनी उघडपणे धमकी दिलेली आहे.
तुम्हाला बघून घ्यायच्या अधिकाऱ्याला निलंबित करा.
आम्ही तुम्हाला काढून टाकू.
काही त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे.
त्या पोलिसांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. पोलिसांनी उघडपणे मीडियाला धमकी दिली.
मुख्यमंत्री आणि आपले विधानसभेचे अध्यक्ष यांच्याशी आम्ही बोलतो आणि तुमच्याकडे तुमच्या भावना ज्या आहेत त्या भावना योग्य आहेत. त्या प्रकारे असं व्हायला नको. शेवटी हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुम्ही एवढी मेहनत करून सगळ्या गोष्टी बातम्या लोकांपर्यंत पोहोचवता, अन्यायाला वाचा फोडता, लोकांना न्याय मिळून तुमच्यापर्यंत. त्यामुळे तुमच्या बघा, पोलिसांना न्याय मिळवून देणार आणि तर आपण अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलतो, मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि याच्यातून आपण
काही दोनच मागण्या आहेत आमच्या. एक विषय असा आहे, निलंबित करा. दुसरा विषय असा आहे की
ते फुटेजमध्ये आलं असेल.
आम्ही दाखवतो, मला बहुत धमकी दिली आहे.
पत्रकारांना धमकी देण्यात येते का?
आई आणि महिला पूर्वी
पहिल्या दिवसापासून त्रास आहे, पहिल्या दिवसापासून त्रास आहे महिलांना, पत्रकारांना त्रास आहे. आमच्या कॅमेरामधला डायरेक्ट असं
फोन घे मागे, फोन घे.
आई आणि इतक्या वाईट कमेंट करतात ना, माझ्यासमोर एक उभं राहिलं अशा पद्धतीने कमेंट करतात, अशा वेगळ्या किमती करतात.
नाही, झालं असं की विरोधक सत्ताधारी आंदोलन करत होते, आमने सामने होते. आता मीडियासाठी ही गोष्ट महत्वाची आहे. महिला पत्रकार त्याच्यामध्ये होत्या, महिला पत्रकारांना जास्ती मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की झाली आणि सर, जर समोर मंत्री आहेत, आमदार आहेत, ते समोर बोलतायत, तर आम्ही आमचं काम करतो.
सर, एकच रिक्वेस्ट होती, तुम्ही आमच्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवा. ऐका ऐका सर, सर, तोपर्यंत आम्ही इथेच आहोत. कारण त्याच्यावर सर तीन वेळा बैठका झाल्या ताई, तीन वेळा बैठका झाल्या. मला स्वतःला ह्युमिलेट करता येते, मला धमकी दिली बघून घेईन म्हणून. बाई, तुम्ही निर्णय घेऊन या, आम्ही बैठकीला, मी उद्या आम्ही लोक येतो.
देणाऱ्या माणसावर कारवाई होईल. आपण ते अध्यक्षांशी बोलतो. आता तुम्ही माझी
हे बूम हे नाही, बूम खाली कर ना.
तुम्हाला आता समजा काय न्याय मिळाला नाही तर तुम्ही परत आहे ना.
नाही, पण निर्णय एकदा होऊन जाऊ. खूप वाईट वाटतं.
आणि ते अधिकारी भाई, आणि त्या अधिकाऱ्यांना बैठकीला बोलवलं जावं, बैठक बोलवावी त्या अधिकाऱ्यांना प्लीज.
निलंबित करण्याचे आदेश आहेत. कॅमेरा समोर त्यांनी धमकी दिली
कॅमेरा समोर जर धमकी दिली सिव्हिल मध्ये तो अधिकारी आहे.
नाही, तुमचे सदस्य सगळे कोण असं करणार आहेत का?
प्रमुख अधिकारी जे आहेत ना, प्रमुख, त्यांनाही बोलवायला लावू.
नाही, ज्यांनी धमकी दिली त्यालाही त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
साहेब, दुसरी गोष्ट माहिती आहे काय माहिती काय, त्यांना फक्त एकच टार्गेट दिलं,
बोल.
मारू नका ना.
फक्त पत्रकारांना अडवायचं, एवढंच काम.
भाई 60% फोर्स इथेच लागतो.
सर, कव्हरेज करायचं नाही का?
भरत शेठ गोगावले बोलत होते,
आता
भरत शेठ एवढी मदत करत होते.
इतर आमदार बोलत होते, सगळ्यांना रोखलं, बोलायचं नाही म्हणून.
दुसरी गोष्ट अशी आहे की मंत्री बोलणार आणि मीडिया बाईट घेणार नाही, तर असं होऊच शकत नाही. मग आम्हाला पर्याय नाही.
नाही नाही, तुमचा पर्याय, तुमचा आवाज कोणी दाबू शकत नाही. तुम्ही सगळ्यांचा
हे तुम्ही बोलता आम्हाला मान्य आहे ना, पण बाकीचे
तुम्ही सगळ्यांचा आवाज
भाई, 3 वेळा बैठका झाल्या, काही होत नाही भाई.
इकडे नाही.
भाई, तुम्ही मनावरती घ्या आता.
बरं, मी घेतलाय, चला या, उठा.
नाही भाई, असं
भाई, भाई, ऐका
आज तुम्ही आमदार आहे का?
भाई, ऐका भाई, भाई, आम्ही 10 मिनिटं कॅमेरा पण लोक लायसन्स नाही येणार पोलिसांना.
बोलतो बोलतो.
आम्ही 10 मिनिटं बसतो, तुम्ही अध्यक्षांकडे जा आणि बैठकीला आम्ही पदाधिकारी येतो. ऐका ना भाई, रिक्वेस्ट आहे माझी, वैयक्तिक रिक्वेस्ट आहे भाई.
भाई सांगतात अरे भाई बोलतात तर उठलं पाहिजे.
शेवटी आन्सरेबल सगळ्यांना होतो,
लो आन्सरेबल करो ए उदय.
अरे अरे भाई बोलतात तर उठलं पाहिजे.
सगळ्यांना आन्सरेबल होतो.
भाई बोलतात तर उठलं पाहिजे.
भाई, 5 मिनिटात मेसेज प्लीज.
अरे अरे भाई.